संपूर्ण चांदवड शहरातील मायबाप जनता आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहे. या चॅनलच्या माध्यमातून चांदवड शहरातील मायबाप जनतेला आपण काय संदेश द्याल?
नमस्कार, मी विकी दिलीप जाधव. मला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून मला उमेदवारी जाहीर झालेली आहे. मला जनतेने संधी द्यावी आणि मी त्या संधीचं सोनं करून दाखवल. जो चांदवडमध्ये जो राजकारणाचा चिखल झालेला आहे, त्या चिखलातून मला एकनिष्ठ असल्याचं मला फळ दिलेलं आहे पक्षाने. याचंच मला खूप खूप सोनं करा, म्हणजे सोनं करायची मला संधी द्या. मला माझे युवक बंधू, त्याच्यानंतर ज्येष्ठ यांनी मला काम करण्याची मला संधी द्यावी. त्यांच्या माझे युवक तरुणांवर मी खांद्यावर हात ठेवून काम करण्याची मला संधी द्यावी आणि त्या संधीचं मी सोनं करेल. ज्येष्ठ मायबापांनी मला सेवेची संधी द्यावी आणि मला काम करायची ऊर्जा द्यावी. तुम्ही आजचा विचार करून मतदान करू नका, तुमच्या पुढच्या पिढीचा विचार करून मतदान करा. मी तुमच्या हक्काचा माणूस आहे. मला काम करण्याची संधी द्या आणि मला प्रचंड मतांनी विजयी करा.
आपण बघितलं असेल की निश्चित प्रकारे विकी आण्णा जाधव यांनी संपूर्ण चांदवड शहरातील मायबाप जनतेला आव्हान केलेलं आहे की मी तुमच्यातलाच आहे, तुमच्यासाठी आहे. तुम्ही आजचा विचार न करता भविष्यातील आपल्या येणाऱ्या पिढ्यांचा विचार करून मतदान करावं, असं देखील त्यांनी या ठिकाणी आवाहन केलंय.